अहमदनगर शहरातील केडगाव परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहमदनगर शहरातील केडगाव परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केडगावमध्ये सागर भिंगारदिवे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सागरभाऊ भिंगारदिवे, आरपीआय युवक शहर जिल्हाध्यक्ष, केडगाव, अहमदनगर.
यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या, समाजहिताचं कार्य करणाऱ्या अनेक महिलांचा यावेळी सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. या प्रसंगी सागर भिंगारदिवे, आमदार संग्राम जगताप, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, सामाजिक न्याय विभागचे सुरेश बनसोडे, संजय कांबळे, अशोक गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संदर्भात आमदार संग्राम जगताप आणि सागर भिंगारदिवे यांनी अधिक माहिती दिली आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं केडगाव परिसरामध्ये आमचे तरुण सहकारी मित्र, आर पी आयचे युवकचे शहर जिल्हाध्यक्ष सन्मान्य सागर भाऊजी भिंगारदिवे यांच्या पुढाकारातून ही जयंती उत्सवाची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. आणि नुसती मिरवणूक नाही, तर याच्यामध्ये जे काही विशेषतः महिला भगिनींचं जे समाजामध्ये योगदान आहे, विविध क्षेत्रामध्ये जे काही महिलांनी कामगिरी केली, अशा महिलांचा सन्मानाचा कार्यक्रम देखील या मिरवणुकीच्या मध्ये करण्यात आला. या माध्यमातून कुठेतरी त्या महिला वर्गाला देखील प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि विशेषतः जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते की त्यांनी देखील हे जे काय कायदे तयार करत असताना घटनेमध्ये या ठिकाणी महिलांना देखील एक विशेष अधिकार या ठिकाणी त्या घटनेमध्ये दिलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी त्या विचारानं या ठिकाणी सागर भाऊंचा प्रयत्न कुठेतरी केला आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून निश्चितच त्या महिला देखील सन्मानित झाल्यानंतर त्यांना कामाला चांगल्या रीतीने प्रोत्साहन मिळेल. अशाच रीतीने येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांनी सामाजिक त्याचे काम, सामाजिक उपक्रम आपले राबवावेत.
आज या ठिकाणी केडगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आम्ही सावित्रीच्या लेकी या गौरव गौरव चिन्हानिमित्त पुरस्कारानिमित्त आम्ही काही तालु विविध भागातील महिला, अंजलीताई वाल्लाकट्टी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, त्याचप्रमाणे आमच्या पारनेरच्या आशाताई शिंदे, त्यानंतर आग्रेताई, त्यानंतर संध्याताई मेढे या सर्वांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच केडगावमध्ये विविध उपक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप, तसेच आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ साळवे, त्याचप्रमाणे आर पी आयचे सरचिटणीस अशोकराव गायकवाड, लॉर्ड बुद्धा प्रतिनिधी संजयजी कांबळे, तसेच विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.